या 26 जानेवारीला खरेदीचा फेस्टिवल रवींद्र वस्त्र निकेतनमध्येच. कल्याणी गडवाल साडी 495 मध्ये, पेशवाई सिल्क साडी 594 मध्ये, गर्ल्स वन पीस ड्रेस 333 मध्ये, कार्गो 6 पॅकेट 499 मध्ये, डिजिटल प्रिंटेड टी शर्ट फक्त 180 मध्ये. अशा अनेक असंख्य ऑफर्स एकाच छताखाली. फेस्टिवल सेलमध्ये खरेदी करणाऱ्या भाग्यवान ग्राहकांसाठी ₹1च्या लकी ड्रॉमध्ये कार जिंकण्याची सुवर्ण संधी, तसेच इतर अनेक आकर्षक बक्षिसे. ऑफर 22 जानेवारी ते 5 फेब्रुवारी, फक्त 15 दिवसांसाठी. आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
आरग जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार सौ शोभाताई खोत व पंचायत समितीच्या उमेदवार सौ जयश्रीताई पाटील यांची लिंगनूर येथे प्रचार फेरी काढण्यात आली होती. प्रथम ग्रामदैवत श्री हनुमानाचे दर्शन घेऊन लिंगनूरमधून मुख्य बाजारपेठेतून फेरी काढण्यात आली. प्रचार फेरी चालू असताना सर्वांनी दिलेल्या विजयाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. लिंगनूर येथील बौद्ध विहारामध्ये जाऊन उमेदवारांनी दर्शन घेतले व त्यावेळी बौद्ध वंदना करून आशीर्वाद घेण्यात आला. यावेळी बौद्ध समाजाचे कुमार बनसोडे यांनी सांगितले की लिंगनूरमधील बौद्ध समाजाचा भाजपच्या उमेदवारांना आमचा बिनशर्त पाठिंबा आहे असे सांगितले. प्रचार फेरीमध्ये सरपंच दादासू मगदूम, उपसरपंच विमल मगदूम, माजी सरपंच पिंटू पाटील, वसंत खोत, नंदकुमार नलवडे, मारुती बागे, कुमार बनसोडे, दिलीप बनसोडे, राजाराम तात्या नाईक इत्यादी प्रमुख कार्यकर्ते व शेकडो नागरिक उपस्थित होते.
जे उमेदवार येऊन इथं नतमस्तक झालेले आहेत ते सर्व उमेदवार गुलाल लावून विजयी झालेले आहेत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही देखील या ठिकाणी तुम्ही आला आहात, तुमचाही विजय या ठिकाणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासमोर नतमस्तक झालात. मी नक्कीच तुम्हाला सांगतो, आमच्या बौद्ध समाजाच्या वतीने आम्ही तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो आणि तुम्ही देखील या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने तुम्ही निवडून येणार आहात, त्याची काही काळजी करायची आवश्यकता नाही. त्यामुळं आपण या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांच्या समोर सामुदायिक बुद्ध वंदना घेऊन आपण त्यांना विजयाच्या शुभेच्छा द्यायच्या.